नमस्कार, मी राजेश सिंदूरकर. मी अनंता व्हेजिटेबलसोबत दोन हजार नऊ पासून सुरुवात केलेली आहे. अनंता सीड प्रोडक्शन कंपनी आहे. अनंतामध्ये व्हेजिटेबल सीड्स प्रोडक्शन होतं. ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये व जालना व औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काम करते. काही दिवसापूर्वी ब्लॅक थ्रिप्सचं प्रमाण खूप जास्त होतं. त्यावेळेस आमचा विचार आला की मल्चिंगचा वापर करावा किंवा जे सेकिंग पेस्ट त्याच्या अगोदर व्हाईट फ्लायचा प्रोडक्शनमध्ये किंवा फील्डमध्ये मल्चिंगमुळे जर शेतकऱ्याचं दोन चार किलो जरी सीड वाढलं तर त्याच्यामध्ये पैशाचा हिशोब केला ना, तर मल्चिंगच्या अमाऊंटपेक्षा खूप मोठा अमाऊंट त्याला मिळतो. त्या दृष्टीने शेतकऱ्याचा फायदाच असतो, ते प्रॉफिटमध्ये जातं ते जे वाढलेले उत्पन्न. ग्रोइट कंपनी मल्चिंग सोबतच ट्रेलिसिंगचे मटेरियल जसं थ्रेड किंवा तुमचं स्टेकिंगचे वायर किंवा नेट, शेड नेट याच्याच हे प्रोडक्ट तयार करते. त्याच्यानंतर आता नवीनच प्रोडक्ट आलं त्यांचं प्रोव्हिट सॉइल ग्रुप प्रो. यानुसार शेतकऱ्याला किंवा आम्हाला आम्हाला जो फरक पडला ना, हे रेडी टू Soil Test होते आणि किती किती वेळेस पण करता येतं आपल्याला. त्याचा डाटा हा पीडीएफ मध्ये आपल्याला उपलब्ध होतो. या किटनुसार आपल्याला N P K, humidity, soil temperature, P H आणि ई सी करेक्ट आपल्याला मिळतं. त्यानुसार आपण खताचं नियोजन करू शकतोय.
Grow it. We help you grow.